राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. गेल्या अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांसह पालक 12वीच्या निकालाच्या प्रतीक्षेत होते. या निकालाची प्रतीक्षा आता संपली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे या राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा यांनी याबाबतची अधिकृत घोषणाही केली आहे. मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी 21 मे रोजी 1 वाजता अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच हा निकाल पाहण्याची अनेकांना उत्सुकता लागली आहे. यावर्षीही 12वीच्या निकालात मुलांपेक्षा मुलीच बाजी मारतात की काय, याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल 21 मे रोजी दुपारी जाहीर करण्यात येणार असून दुपारी 1 वाजता निकाल संकेतस्थळावर पाहता येणार आहे. मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळाचा 12वीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषय निहाय संपादित केलेले गुण अधिकृत संकेतस्थळावरून उपलब्ध होणार आहेत. तसेच या माहितीची प्रतही घेता येणार आहे. डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याचीही सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. गुणपडताळणीसाठी आणि उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी बुधवार 22 मे ते बुधवार 5 जून 2024 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करता येणार आहे. उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोन संधी, अर्थात जुलै ऑगस्ट 2024 आणि फेब्रुवारी मार्च 2025 यावेळी गुणसुधार अर्थात श्रेणी सुधार योजनेअंतर्गत उपलब्ध राहणार आहे. 12वीचा निकाल ऑनलाईन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना mahresult.nic.in किंवा http://hscresult.mkcl.org या वेबसाईटवर जावे लागेल. वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर 12वी निकालावर क्लिक करावे. त्यानंतर तिथे असलेल्या बॉक्समध्ये आपला सीट नंबर टाकावा लागेल. तुमच्या आईच्या नावातील पहिलं तीन अक्षर टाईप करावीत. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर तुमचा निकाल स्क्रीनवर दिसेल. 12वीच्या निकालाची तुम्ही प्रिंट आउट घेऊ शकता. याशिवाय तो मोबाईलमध्ये देखील सेव्ह करू शकता. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.